तर बघा काय प्रसिद्धीपत्रक, शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक काल आलेलं. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनातील निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सर्व नियुक्ती प्राधिकारी यांना सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. पुढील प्रक्रियेबाबत शिफारस झालेल्या अभियोग्यताधारक यांना त्यांच्याकडून स्वतंत्रपणे कळविले जाईल. त्यानुसार सर्व संबंधितांनी त्या त्या नियुक्ती प्राधिकारी यांच्या निर्देशाचं पालन करायचं आहे. व्यवस्थापनानिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना प्रक्रिया किचकट असल्याने उमेदवारामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यास्तव आरक्षणाचे कट ऑफ व विषयाचे कट ऑफ दोन्ही प्रकारचे कट ऑफ सर्वसाधारण गुणवत्ता यादीच्या सुरुवातीस दर्शवण्यात आल्यामुळे उमेदवारांना त्याची स्थिती पाहणं सुकर झालं आहे. सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे व अभियोग्यता धारकांना त्यांच्या अनुज्ञतेनुसार योग्य त्या निवड यादीत समाविष्ट केलं गेलं आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांची काही वेगळी धारणा असल्यास त्याबाबत तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे ईमेलवर विहित नमुन्यात लवकरच पुरवली जाईल. अर्ज करून त्यास याबाबत अधिकृत माहिती जाणून घेता येईल. केवळ त्या ईमेल ॲड्रेसचा वापर करावा. या त्या ईमेल ॲड्रेसवर कोणीही ग्रुप मेल अथवा अन्य ईमेल पाठवू नये. तसेच कोणत्याही अधिकाऱ्यांच्या व्यक्तिगत व्हॉट्सअपवर अथवा मोबाईलवर संदर्भात संपर्क करू नये. खुल्या व विविध आरक्षित प्रवर्गातील वेगवेगळ्या कटऑफबाबत किंवा आरक्षित प्रवर्गाचा कटऑफ खुल्यापेक्षा काही ठिकाणी जास्त आल्याबाबत काही मंडळी प्रश्न उपस्थित करत आहे. या संदर्भात पुढीलप्रमाणे वस्तुस्थिती आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली येथे दाखल विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक 11254/2019मधील सिव्हिल अर्ज क्रमांक 8259/2019मध्ये नमूद 24/10/2019 रोजी दिलेल्या निर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांनी अर्हता धारण करण्यामध्ये त्या त्या आरक्षित प्रवर्गासाठी असलेल्या शिथिलतेचा लाभ घेतला असल्याचं असे उमेदवार अनारक्षित खुल्या प्रवर्गासाठी पात्र ठरत नाहीत. केंद्र शासनाच्या दिनांक 1/7/98 किंवा दिनांक 4/4/2018च्या ज्ञापनामध्ये देखील अशा प्रकारे सवलतीचा लाभ घेतला असल्यास खुल्या प्रवर्गासाठी विचारात न घेण्याची, तसेच आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना आरक्षणाचा लाभ न घेता गुणवत्तेनुसार पात्र ठरल्यास खुल्या प्रवर्गासाठी विचारात घेण्याची तरतूद विहित आहे. राज्य शासनाच्या विविध प्रकारच्या, उदाहरणार्थ तलाठी भरती, ग्रामविकास विभागाकडील विविध पदाच्या पदभरतीमध्ये देखील आरक्षित प्रवर्गातील उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा व इतर शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेमध्ये सवलत न घेता गुणवत्तेनुसार निवडीस पात्र ठरत असेल तर खुल्या प्रवर्गातून, अन्यथा त्या त्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरण्याची तरतूद आहे. यावर अन्य प्रचलित तरतूद विचारात घेण्यात आले. या शिक्षक भरतीसाठी TET ही अर्हता परीक्षा असल्याने त्या परीक्षेत जर सवलत घेऊन कोणी उत्तीर्ण झालं असेल तर जरी त्यांना TAIT या परीक्षेत जास्त गुण असले तरी सवलतीचा लाभ घेतल्यामुळे वरील विविध न्यायनिवाडे व शासनाच्या आदेशानुसार त्यांच्या त्यांच्या आरक्षित प्रवर्गातील सामील केले गेले. त्यामुळे कटऑफमध्ये हा फरक दिसतो, परंतु तो पूर्णपणे विधिसंमत आहे.
मराठी, उर्दू व अन्य माध्यमांमध्ये इयत्ता सहावी ते आठवी, नववी, दहावी, 11वी, 12वी या गटातील भाषा विषयाच्या अभियोग्यताधारकांची शिफारस करताना शैक्षणिक अर्हतेतील त्याची पदवी, पदव्युत्तर पदवी ज्या विषयातून झाली आहे त्याच विषयासाठी गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही माध्यमात संबंधित अभियोग्यताधारकाची निवड होऊ शकते. मराठी, उर्दू व अन्य माध्यमांमध्ये सेमी इंग्रजीसाठी अभियोग्यताधारक यांची शिफारस करताना संबंधित अभियोग्यताधारक यांची व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातील आवश्यक ही बाब विचारात घेऊन करण्यात आली आहे. यास्तव कोणत्याही माध्यमात इंग्रजी माध्यमातून अध्यापन करण्यासाठी संबंधित अभियोग्यताधारक निवड होऊ शकते. गुणवत्तेनुसार अभियोग्यताधारक यांच्या निवडीच्या वेळी पात्रतेनुसार खुला वा स्वतःचे आरक्षण तसेच संबंधित विषयाचे पद उपलब्ध असेल तर अभियोग्यताधारक यांची शिफारस होते. त्यामुळे काही विषयाच्या बाबतीत कट ऑफ गुण कमी असल्याचं दिसत आहे. काही प्रवर्गाच्या बाबतीत जाहिरातीत त्यांच्या प्रवर्गासाठी रिक्त असलेल्या पदापेक्षा अधिक पदावर उमेदवारांची गुंतवणुकानुसार खुल्या प्रवर्गाची निवड दिसून येत आहे. मुलाखतीशिवाय पदभरतीतील माजी सैनिक, अंशकालीन इत्यादी समांतर आरक्षणातील योग्य अभियोग्यताधारक उपलब्ध न झाल्याने त्यांच्या समांतर आरक्षणाची पदं रिक्त राहत असल्याचे दिसून येत आहे. समांतर आरक्षणाबाबत प्रचलित तरतुदी विचारात घेऊन शासनाच्या मान्यतेवर यथोचित निर्णय घेण्यात येईल. मुलाखतीसह पदभरती पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांना माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक 7727/2023मधील आदेशानुसार प्रचलित तरतुदी विचारात घेता 1:10 या मर्यादेत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. याबाबत वेळोवेळी अपडेट देण्यात येतील. वस्तुस्थिती व्यवस्थित माहिती न घेता अभियोग्यताधारकांना संभ्रमित करून याचिकासाठी वर्गनिवडा करणे हा एक आक्षेपार्ह प्रकार या भरती प्रक्रियेदरम्यान दिसून आलेला आहे. याचिका करणे हा जर हक्क असला तरी तत्पूर्वी कायद्यातील तरतुदीची पडताळणी स्वतः अभियोग्यताधारकांनी करावी. सध्या सर्व बाबी इंटरनेटवर उपलब्ध आहेत, त्याची शहानिशा करून पुढील निर्णय घ्यावेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. आपल्याला समजलं असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.